भेट. जो जो आपल्या कामात मनापासून गढला, हवेहवेसे वाटले त्याचे दर्शन देवाला. एका नटाला भेटला देव प्रेक्षक होऊन. एका नटाला भेटला देव प्रेक्षक होऊन, त्याने वाजविली टाळी सोंग खरं समजून. उभ्या पिकात हा देव शेतकऱ्याला भेटला. उभ्या पिकात हा देव, उभ्या पिकात हा देव शेतकऱ्याला भेटला. पुसे मोतियाचा दाणा कणसात कसा आला. देव कवीला भेटला काव्य वाचनाच्या वेळी. देव कवीला भेटला काव्य वाचनाच्या वेळी, गुणगुणत राहिला त्याच्या कवितेच्या ओळी. देव जेव्हा भेटीसाठी गेला एका भक्ताकडे, त्याच्या मिठीत देवाला स्वतःचीच भेट घडे. त्याच्या मिठीत देवाला स्वतःचीच भेट घडे. भेट. जो जो आपल्या कामात मनापासून गढला, हवेहवेसे वाटले त्याचे दर्शन देवाला. एका नटाला भेटला देव प्रेक्षक होऊन. एका नटाला भेटला देव प्रेक्षक होऊन, त्याने वाजविली टाळी सोंग खरं समजून. उभ्या पिकात हा देव शेतकऱ्याला भेटला. उभ्या पिकात हा देव, उभ्या पिकात हा देव शेतकऱ्याला भेटला. पुसे मोतियाचा दाणा कणसात कसा आला. देव कवीला भेटला काव्य वाचनाच्या वेळी. देव कवीला भेटला काव्य वाचनाच्या वेळी, गुणगुणत राहिला त्याच्या कवितेच्या ओळी. देव जेव्हा भेटीसाठी गेला एका भक्ताकडे, त्याच्या मिठीत देवाला स्वतःचीच भेट घडे. त्याच्या मिठीत देवाला स्वतःचीच भेट घडे.